सुद्धा भरपूर आल्या. जनकल्याणचं फॉर्म सुद्धा भरपूर चांगले आहेत. विवाहाचं सुद्धा प्रतिनिधी अमित दादा भागाजींचे आहेत. कुणाचं लग्न थांबलं असेल, अजून होत नसेल, त्यांच्याकडे बायोडाटा तुम्ही द्या. जनकल्याणचा फॉर्म राहुल दादांच्याकडे द्यायचा आहे. जनकल्याणाचा अनुभव आत्ता सध्या झालेला आहे. दवाखान्यात एक ॲडमिट होतं सासरे, सुनबाईने अनुभव पाठवला आहे, म्हणजे ती सेवेतच आहे, पण श्वासाचा त्यांना त्रास चालू होता. प्रेस मेकर काहीतरी त्या दवाखान्यात नव्हतं. इतकं तिनं तळमळीनं महाराजांना विनंती केली, तरी तिची बहीण सेवेत होती, सेवा करत होती, तरीही आम्हाला ते मिशन मिळालं नाही. घरी न्यावं तर प्रॉब्लेम होणार, कारण काहीतरी होणार, दवाखान्यात ठेवावं तर सोय नाही. असं करत काय झालं, बहिणीने तिला सांगितलं की जनकल्याणचा फॉर्म भर. जनकल्याणचा फॉर्म भरून एक तास बी झालं नाही तर डॉक्टरांचा फोन आला की मिशनाची उपलब्ध झाली. ह्यो जनकल्याणचा फॉर्म, ह्यो एकच नाही, अजून जनकल्याणचा फॉर्मचा अनुभव भरपूर आहे. नोकरी लागलेली आहे, कुणाचं लग्न थांबलेलं आहे, लग्न झालेलं आहे, शारीरिक व्याधीसुद्धा थांबलेली आहे. आपण फक्त महाराजांना विनंती करायची. जनकल्याणाच्या योजनेचा फॉर्म म्हणजे काय, एकशे एक्कावन्नची पावती जाते. खरं दिंडोरीला हे आमचं जे केंद्र चाललंय गुरुमाऊलींच्या तर्फे, तिथं मोफत उपचाराचं दवाखाना मोठा बांधा लागल्यात. तिथं काही दवाखान्याला गोरगरिबासाठी मोफत दवाखाना आहे. तिथं गेलं की तुम्हाला मोफत दवाखाना मिळणार. कशाची बी शारीरिक व्याधी असू दे, ॲडमिट करून घेतलं तर बी मोफत उपचार. अशासाठी ते दवाखाना बांधाल्यात, म्हणून त्याच्यासाठी लोकांच्या कडून गेल्यात, मोठमोठ्या राजकारणी लोकांकडून घेतले नाहीत. असं आपल्यासारख्या साध्या लोकांच्याकडनं रोजचा रुपया जरी बाजूला ठेवून जरी महिन्याला तुम्ही एकशे एकावन्नची पावती केला तरी तुमचं दान तिथं जाते. तुम्ही हजार रुपये जरी दिवसाला मिळवत असला, त्यातलं एकशे एकावन्न दान केला तर तुम्हाला हजाराचं दोन हजार दोन हजार व्हायला वेळ लागत नाही. आणखी.